नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे पुन्हा एकदा OO Academy online learning platform चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत लेखा व कोषागार भरती अमरावती विभाग जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. या जाहिरातीमध्ये एकूण पदे किती असणार आहेत, अभ्यासक्रम काय असणार आहे, कोणत्या पदाकरिता ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, अभ्यासक्रम, वेतन आणि पात्रता, शैक्षणिक अर्हता, कोणते विद्यार्थी हे पदाकरिता ऍप्लिकेबल आहेत त्याविषयी आपण माहिती सांगणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. तसेच आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ज्या पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे कनिष्ठ लेखापाल या पदाची बॅच स्टार्ट झालेली आहे. लेखा कोषागार बॅच 2025 सर्व विषयासहित ही बॅच अवेलेबल असणार आहे. 50% ऑफर आहे या बॅचेस वरती. 2000 रुपयामध्ये तुम्हाला 6 मंथ व्हॅलिडिटी देण्यात येणार आहे. यामध्ये बॅचचे जे वैशिष्ट्य आहे, जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर, त्यासोबत टेस्ट सिरीज, ईबुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आहे. डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास आणि लेक्चर जे आहे ते तुम्हाला अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहेत. याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल नंबर आहे 8010457760 या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला देण्यात येणार आहे. ज्या विषयी आपण न्यू अपडेट आलेली आहे, जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, त्याविषयी आपण माहिती बघूया. महाराष्ट्र शासन वित्त विभाग सहसंचालक लेखा व कोषागार भरती जाहिरात क्रमांक 2001/2024 महाराष्ट्र शासनाच्या सहसंचालक लेखा व कोषागार अमरावती विभाग. यामध्ये जे जिल्हे येतात अमरावती विभागांतर्गत अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, बुलढाणा. कार्यालयीन कनिष्ठ लेखापाल गट क वेतन स्तर दिलेला आहे S10 29,200 ते 92,300. बेसिक पेमेंट असणार आहे तुम्हाला 30,000च्या जवळपास. या संवर्गातील रिक्त पदावरती नियुक्तीसाठी ऑनलाईन स्वरूपामध्ये उमेदवाराकडून केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येणार आहे. यामध्ये एकूण जे पद आहेत 45 पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये अनुसूचित जातीकरिता 4, अनुसूचित जमाती 4 आहे, व्हीजे ला 2, व्हीजे एनटीबी ला 1 जागा आहे, एनटीसी ला 1, एनटीडी ला 1, ओबीसी करिता 8, त्यानंतर विमा प्र ला 1 आहे, ईडब्ल्यूएस 6, एसईबीसी ला 6 आणि ओपन करिता 11 यांचं आपण एकूण जागा बघितलेली आहे. डिस्ट्रीब्युशन पण दिलेले आहे. यामध्ये सर्वसाधारण महिला खेळाडू करिता राखीव जागा आहेत, माजी सैनिकाकरिता आहेत, अनाथांकरिता 1 पद आहे, दिव्यांगाकरिता 2 पद राखीव आहेत. त्यासोबतच अंशकालीन 5 पदे आहेत, भूकंपग्रस्त 1 आणि प्रकल्पग्रस्त 1, सॉरी प्रकल्पग्रस्त 2 यांना फॉर्म भरता येणार आहे. त्यासोबतच यामध्ये त्यांनी ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा जो दिनांक आहे 29 जानेवारी 2025 रोजी सुरू होणार आहे लिंक. तर तुम्हाला 28 फेब्रुवारी 2025 पर्यंत फॉर्म भरता येणार आहे. त्यासोबतच ऑनलाईन परीक्षा दिनांक संकेतस्थळावरती उपलब्ध होणार आहे. त्याच्या अगोदर तुम्हाला ॲडमिट कार्ड डाउनलोड करता येणार आहे. ही जी एक्झाम आहे TCS company मार्फत घेतली जाणार आहे. यासोबतच शैक्षणिक अर्हता संदर्भात आपण माहिती बघूया. कनिष्ठ लेखापाल पदाकरिता संविधानिक विद्यापीठाचे कोणत्याही शाखेतील तुम्ही आर्ट, कॉमर्स, सायन्स कोणत्याही शाखेतील ग्रॅज्युएट स्टुडंट असाल तर तुम्हाला नक्कीच फॉर्म भरता येणार. त्यासोबत तांत्रिक अर्हता दिली आहे. मराठी टंकलेखनाचे म्हणजे मराठी 30 किंवा यामध्ये किंवा ऑर मध्ये तुम्हाला इंग्रजी टंकलेखनाचे किमान 40 प्रतिशब्द मिनिट एवढा तुमचा वेग असायला पाहिजे. म्हणजे तुमच्याकडे टायपिंग सर्टिफिकेट मराठी 30 किंवा इंग्लिश 40 असणे गरजेचं आहे. त्याकरिता वयोमर्यादा 19 वर्षापेक्षा कमी नसावी. तसेच खुल्या प्रवर्गातील उमेदवारांकरिता 38 वर्ष आणि कॅटेगरीमध्ये जर असाल तर 5 वर्षे शिथिल देण्यात आलेली आहे. 45 वर्षापर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. फॉर्मची जी फी आहे 1000 रुपये ओपन करिता आणि राखीव प्रवर्गाकरिता 900 रुपये फी असणार आहे विथ GST. त्यानंतर माजी सैनिक यांच्याकरिता परीक्षा शुल्क आकारला जाणार नाही. ही आपण पूर्ण तुम्हाला एकूण पदे किती आहेत, पदाकरिता कोणत्या पदाची जाहिरात आहे, शैक्षणिक अर्हता काय असणार आहे, अर्जाचा दिनांक कधीपासून फॉर्म सुरू झालेले आहेत, तुमची फी, त्यासोबतच तांत्रिक अर्हता पण सांगितलेली आहे, आपण डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन दिलेली आहे. त्यासोबतच बघा अकॅडमीमध्ये कनिष्ठ लेखापाल लेखा व कोषागार बॅच कनिष्ठ लेखापाल या पदाकरिता सुरू झालेली आहे. सर्व विषयासहित बॅच अवेलेबल असणार आहे. यामध्ये मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता आणि GK हे 4 सब्जेक्ट आहेत. डिटेल टॉपिक लिस्ट तुम्हाला पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहोत. या बॅचची जी फी आहे 2000 रुपयामध्ये तुम्हाला 6 मंथ व्हॅलिडिटी देण्यात येणार आहे. बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे 8010457760 या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. तसेच आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे.